कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि मनसे एकत्रित लढणार असल्याची माहिती खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळामामा यांनी दिली आहे. दोन वेळा चर्चा झाल्याचे सांगत उद्या या संदर्भातील अंतिम निर्णय होणार असल्याचं त्यांनी सांगितले. नगराध्यक्ष पदाची निवडणूक ठाकरे गट लढवणार असून आतापर्यंत पंचवीस पैकी वीस उमेदवार ठरले आहेत. यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे उमेदवार असल्याचे सांगण्यात आले. तसंच दोन सत्ताधाऱ्यांच्या लढाईत आमचाच फायदा होईल असंही खासदार सुरेश म्हात्रे यांनी सांगितले.
कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची म्हणजे महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे. परंतु उद्या सगळं पिक्चर क्लिअर.
पण सर, महायुतीतले सगळेच पक्ष, जे इतर पक्ष आहेत, त्यांनी एक अख्खा राऊंड जो आहे प्रचाराचा पूर्ण केलेला आहे. महाविकास आघाडी कुठेच नाहीये. कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आता इतका उशीर का होतो? काय कारण असेल या गोष्टीचं?
तर उशीर होण्याचे कारण म्हणजे आपल्याला कल्पना असेल, आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून कमी आहोत. खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडाफार का नाही सुद्धा उशीर होतो, आम्हाला वेळ लागतो. परंतु विचाराने आम्हीही पाहतोय दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा विनिमय करून मगच आम्ही तो उद्यापर्यंत निर्णय घेणार आहोत.
या संदर्भात महाविकास आघाडीची बैठक जी झालेली आहे तुम्ही म्हणताय, तर या संदर्भात किती उमेदवार तुम्ही सगळ्या ठिकाणी उमेदवार उभे करणार आहात का? नगराध्यक्ष पदासाठी कुठला चेहरा आतापर्यंत फायनल झाला आहे का?
साधारणतः बघा पंचवीस ते तीस ठिकाणी उमेदवारांची नावं आलेली आहेत. मग त्याच्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असतील, काही काँग्रेसची आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अशा प्रकारे आतापर्यंत साधारणतः पंचवीस ते तीस लोकांची नावं आलेली आहेत.
विधानसभा निवडणुकीत.